आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? IIT, NEET, medical, NDA सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class, AK science foundation academy. गेल्या 10 वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची IIT व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस 1 मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 8766560083. AK science foundation academy, Kopargaon. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान विमान कोसळले. या भीषण दुर्घटनेत अजितदादांनी अखेरचा श्वास घेतला, ज्यामुळे अवघ्या महाराष्ट्रासह संपूर्ण देश शोकाकुल झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या बातमीनंतर कोपरगावातही मोठी शोककळा पसरली असून कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती काल दिवसभर बंद ठेवण्यात आली होती. तसेच आज शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सकाळी स्वर्गीय अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तदनंतर लिलावाचे कामकाज सुरू करण्यात आले. यावेळी सभापती साहेबराव रोहम, सचिव नानासाहेब रणशूर व शेतकरी यांनी आपले मनोगत व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केली आहे. सदर प्रसंगी सभापती साहेबराव किसनराव रोहम, उपसभापती गोवर्धन बाबासाहेब परजणे, संचालक रामदास भिकाजी केकान, सचिव नानासाहेब सोपान रणशूर, सहाय्यक सचिव बाळासाहेब राजाराम चांदगुडे, आप्पासाहेब सांगळे, राजू सांगळे, अखिलेश समदडिया यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी, व्यापारी, हमाल, मापारी, महिला उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचं काल अपघाती निधन झालेलं आहे. त्यांना सर्व शेतकरी, व्यापारी, हमाल, मापारी व बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
शोकसभेमध्ये शोकसभेमध्ये फोन करतो.
या ठिकाणी बाजार समितीचे सभापती साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी श्रद्धांजलीपर दोन शब्द बोलावे.
आज काल 7:45, 8:45 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान 8:45 वाजता लँडिंग होत असताना क्रॅश झालं.
आणि मी मोबाईल बघत असताना ती बातमी ज्यावेळेस बघितलं, अक्षरशः डोळ्यावर विश्वास बसना. अतिशय हृदयावर असं धस्स झालं. अतिशय मोठा आघात महाराष्ट्रावर झाला. मी कोपरगाव तालुका राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष असताना अजितदादांना जवळून बघण्याचा मला योग आला. बालेवाडीला 3 दिवसीय शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये सर्व महाराष्ट्रातील तालुका अध्यक्षांना अजितदादांनी मिटिंग घेतली आणि मला देखील दादांनी उभं केलं. तुम्ही कोणत्या तालुक्यातून आहात, तुमचं नाव सांगा. दादांनी मला विचारलं, कोपरगाव तालुक्याचे मतदार किती, कोपरगाव तालुक्याचे गट किती, जिल्हा परिषदेचे गट किती आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे गण किती. त्यावेळेस माझा दादांचा असा 10-20 फुटाचा फक्त फरक होता. अतिशय राजा माणूस, दिलदार माणूस, एक गाव दोन तुकडे करणारा माणूस, जे बोल आत एक आणि मुखात एक असं अजिबात स्पष्ट व्यक्ती, जे काम करायचं ते 2 मिनिटात सांगून टाकायचं करणारा. मागच्याच महिन्यामध्ये दादा कोपरगावला आले होते. संजीवनी कारखान्यावर CNG प्लॅन्टचं उद्घाटन होतं. त्यावेळेस दादांनी खुल्या मनाने सांगितलं, जे अष्टल दादांना जे लेट मिळालं ते कोल्हेंमुळे मिळालं. म्हणजे जे मनात काही न ठेवणारा माणूस, स्पष्ट व्यक्ती असणारा व्यक्ती माणूस. आणि फार मोठं महाराष्ट्राचं नुकसान झाले. पवार कुटुंबाचं नसून महाराष्ट्राचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मराठा समाजाचं नुकसान झालं. म्हणजे दादा हा कामाचा माणूस आणि हे नुकसान कधी भरून निघणार नाही. मी कोपरगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, कोपरगाव बाजार समितीच्या वतीनं, इथं असणारे सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं, हमाल असतील, मापारी असतील, व्यापारी असतील, महिला मजूर असतील, यांच्या कोपरगाव तालुक्याच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करतो. त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. ओम शांती शांती.
शोकाकुल जनसमुदाय, काल जी दुर्दैवी घटना घडली, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं निधन झालं. त्यामुळं आपल्या राज्याचं आणि शेतकरी वर्गाचं मोठी हानी झाली. आज या दुःखामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी वर्ग, माझं कुटुंब, मार्केट कमिटी, व्यापारी, आपण सर्वजण यांच्या दुःखात सहभागी झालो. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आता विश्वात्मके देवे येणे पाद्य तो सावे, तो सो निमज द्यावे पसाय दान हे. जे कळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे दडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात.
वर्षत सकळ मंडळी विश्वनिष्ठाची मांदी आई अनवर्त भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोधकेचे अर्णव पियुषांचे इंद्रमणीचे अलांचन मार्तंड जे तापहीन जे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो नीती लोकी भजी आजी पुरकी अखंडित. त्यांनी ग्रंथोपजिये विशेषी लोक कहिये दृष्टादृष्ट वेते हो आजिये. एत मने श्री विश्वेश्वरावो आओ येल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था. टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.